स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेत शेकडो युवक व ज्येष्ठांचा जाहीर प्रवेश. स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेत समाजाच्या विविध भागातून शेकडो युवक व ज्येष्ठ नागरिकांनी जाहीर प्रवेश केला. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष उदय घाडगे, राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख तानाजी माई, महाराष्ट्र जनसंपर्क प्रमुख हिम्मत घाडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश कार्यक्रम पार पडला. यावेळी रोहित गोसावी, शहाजी घाडगे, अनिल घाडगे, रोहन माई, प्रथमेश गोसावी यांच्यासह अनेक संघटनेचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. समाजातील ज्येष्ठ मान्यवर दौलत गोसावी, दादू पडियार, असुरले पोरले, बागल जुवे, प्रकाश गोसावी, सुरेश बागल, नाना मकवानी, युवराज जुवे, दश गोसावी, सुभाष गोसावी, दिलीप गोसावी, बापू गोसावी, बाया गोसावी, श्रीपंत गोसावी यांनी संघटनेला आपला जाहीर पाठिंबा दिला. तसेच युवक कार्यकर्ते सुनील पडियार, असुरले पोरले, युवराज जुने, करण गोसावी, राजाभाऊ माई, तानाजी माई, दिलीप मकवाने, लहू पडियार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी संघटनेत प्रवेश केला. या प्रवेश कार्यक्रमात कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा तसेच कर्नाटक राज्यातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी मान्यवर राजेश रवागल, सागर पडियार, सखाराम जुवे, महावीर जुवे, आनंद माई, जयसिंग जुवे, उत्तम जुवे उ- उपस्थित होते. संघटनेतील सर्व पदाधिकाऱ्यांचे पदवाटप कार्यक्रम दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात आला असून हा कार्यक्रम दादू पडियार व सुनील पडियार असुर्ले पुर्ले यांच्या नियोजनाखाली संपन्न होणार आहे. तरी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
मैं मुळशिंगी तीन बागल जो बोलू तो कोल्हापूर जिल्हा माय संघटना अ, संघटना केले तो काढी थी थोडंसं आम्हाला गैरसमज वाटलो म्हणून मैं उदयभाई अ, उदयभाई स्व स्वाभिमानी जोगी जमात इरा माय प्रवेश करेलो है आणि इनाबद्दल काही तुम्हाला काही अडचण होगा तुम्हाला आम्हाला अ, कधी पोचू शकतो शकू ठीक.
नेता उपस्थित सर्व कार्यकर्ता आणि युवक मी अटे उपस्थित असल्यामुळे सगळ्या मनापासून आभार आहे प्रथमतः. आणि आवारी मीटिंग एक तारीख एक फेब्रुवारीने मीटिंग युवक आणि कार्यकर्ता मीटिंग वर आहे. आणि जितना युवक आपण आपण कोल्हापूर जिल्हा में रेवा दे, निपाणी रेवा दे, सांगली सातारा रेवा दे, प्रत्येक स- समाजातील युवक आवटे पोचणं गरज आहे. आणि ज्येष्ठ ज्येष्ठ कार्यकर्ता वे वे सुद्धा एक तारखे पोचणं गरज आहे. आणि मुक्काम पोस्ट असुरो कोल्हापूर मसाई हॉल आणि सकाळी ग्यारा वाजता मीटिंग वर आहे. सहा मीटिंग पोचणं गरज आहे. आणि नम्र आणि आन पाणी सुद्धा व्यवस्था हमारी हमारा पद्धतीने सर्व सर्व जोगी जमात हमारा उपस्थित होना पाहिजे. पूर्ण युवक, मैं जास्तीत जास्त युवक हूँ, युवकाने जास्तीत जास्त मैं युवक या पोचणं गरज रो है, कारण की युवक रे विषय आहे आणि युवक या आवाज उठवणं गरज रो आहे.
घटना है. आज हमें मुरसुंगी बागल बाहिरा ते मुक्काम पे सब गावरा सगळ्या ते सांगली, सातारो, सोलापूर, कर्नाटक, निपाणी इरा सगळ्या ते सगळा जोगी जात आज आटे आवेला आहे. आणि आज सर सगटेच सगळा म्हणून जोगी जात सगळा नव नवीन पिढी युवराज सुनील पडियार रजपूतवाडीरा वगैरे इमे सगळा आज सहभागी होईल. सगळा याच्या आज स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटना इनमें आज प्रवेश कर्याबद्दल मैं संघटना वतीने तुम्हाला जाहीर आभार मानू.